बीड जिल्ह्यामधील अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाणारी परळी नगरपरिषदेची निवडणूक आता रंगतदार बनतीये. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अद्यापही जाहीर झालेला नाही. दरम्यान Dhananjay Munde यांचे विश्वासू आणि दोन हजार सोळामध्ये सर्वाधिक मतं मिळवून नगरसेवक झालेले Raja Khan यांनी पुन्हा एकदा नगराध्यक्षपदासाठी दावा ठोकलेला आहे. त्यांनी महायुतीमधील नेत्यांच्या भेटीगाठी देखील घेतलेल्या आहेत. मंत्री Pankaja Munde यांच्यासोबत देखील निवडणुकीच्या घडामोडींवर त्यांनी चर्चा केली आहे. अजित पवार गटाकडून आपणच नगराध्यक्षपदाचे एकमेव उमेदवार असल्याचा ठाम दावा त्यांनी केला आहे. त्यामुळे Raja Khan यांच्या नगराध्यक्षपदासाठी वर्णी देखील लावण्याची लागण्याची शक्यता वर्तवली जाते.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल आता वाजला आहे आणि परळी नगरपरिषद अत्यंत महत्त्वाची मानली जाणारी नगरपरिषदेची निवडणुकीची तारीख देखील जाहीर झालेली आहे. मात्र युती आघाडीचा खेळ आणखीन देखील सुरूच आहे. अद्याप कसलीही घोषणा अधिकृत झालेली नाही. मात्र माझ्यासोबत सध्या राजा खासाब आहेत, जे Dhananjay Munde यांचे अत्यंत विश्वासू आहेत. ते देखील या नगरपरिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. काय सांगा?
हा परळी नगर परिषदचे मतदान लागलेले आहे आणि मी नगर अध्यक्षला इच्छुक आहे आणि पंकजाताई आणि मुंडे साहेब ह्यांच्या नेतृत्वाखाली, ह्यांच्या बोलण्याखाली मी काम करा आहे. पहिला नगरसेवक राहिलेलो आहे आणि लोकांचं सेवा करायची खूप माझ्या मनात इच्छा आहे. वर्षांनी काही ना काही पंचवीस वीस लग्न सोहळा करायची संधी देते देव, ते करतात. आणि परळीची सगळी जनता, दलित असतान, मुस्लिम असतान, माळी समाज असतान, कोळी असतान, मराठा समाज असन, वंजारी समाज असन, माझ्यावर अत्यंत प्रेम करतात. आणि मी गेल्यावर असं समजवतात की आपला राजा आला, आपला माणूस आला. त्यांच्या सगळ्याच्या मनात अशी एक भावना आहे, म्हणून मी इच्छुक आहे. आणि साहेबाच्या आणि पंकजा ताईच्या बोलण्याच्या आदेशाखाली मी काम करणार आहे. आदेश आल्यावर लोकांची सेवा धन मन धन करू. जी
नक्कीच आज पंकजा मुंडेंची तुम्ही भेट देखील घेतल्याची माहिती मिळते आणि दुसरीकडे परळीतली जी जनता आहे ती देखील तुमच्या सामाजिक कार्य असेल आणि या अगोदर देखील तुम्ही नगरसेवक होतात, त्यावेळेस देखील तुम्ही सगळ्यात जास्त मतधिक्य घेऊन निवडून आला होतात आणि आज ताईच्या भेटीमध्ये काय नेमकी चर्चा झाली?
जी ताईला भेटलो, नमस्कार केलं. मी म्हणलं ताई मुखदर्शन झाले नाही खूप दिवसापासून, एक वर्ष झालं म्हणून तुम्हाला भेटायला आला. ताई म्हणले कसे आहेत तुमचे निवडणुका, काय नाही. म्हणलं ताई साहेब तुमच्या आदेशचं पालन करणं हा माझी ड्युटी आहे, तुमचं पालन, तुमचा आदेश फक्त पाळीन मी.
बाकी सेवा करायची संधी आपण द्यावी असं ताईला बोललो.
जर पक्षाने तुम्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलीच तर तुमचं या परळीतल्या जनतेसाठी काय विजन असणार आहे, काय विजन, विकासाची कामं घेऊन तुम्ही ही निवडणूक लढवणार आहात?
पहिलं काम हातात धरीन, गटरीचे प्रॉब्लेम आहे, थोडे नालीचे ड्रेनेजचे, कुठं रोड नाही, कुठं जास्त कचरा होतो, जे काय होतं हा मुंडे साहेबाच्या आशीर्वादाने आणि पंकजा ताईच्या आशीर्वादानं बिलकुल त्यांना बोलायचं संधी देणार नाही. तन मन धनानं खूप असं चौकट स्वच्छ ठेवीन. परळीचा एक नाव गाजन, हा वैजनाथ प्रभूची नगरी आहे, त्याचं नाव असं जोरात गाजन. मी त्या नावाला बट्टा लागू देणार नाही, जीवाच्या रान करीन मी. नुसतं बोलणार पैकी नाही, मी एक कर्तृत्वान आहे आणि कामदार आहे, प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर आहे मी. एवढं काम मी पूर्ण करीन परळी नगरीचा.
तुमच्या नगराध्यक्ष पदाच्या नावासाठी तुमची मोठी चर्चा परळीमध्ये होताना दिसते. दुसरीकडे पक्षाने जर उमेदवारी नाही दिली तर तुमची निवडणूक लढण्याची तयारी आहे का?
पक्षानं जर मला तिकीट नाही दिलं तर अजिबात लढणार नाही, काय नाही. मुंडे साहेब आणि पंकजाजी हे जे दोन म्हणतात ताई पंकजा ताई, त्याच्यावर पालन मी करणार आहे. तिकीट दिलं तर मी लढणार, तिकीट नाही दिलं तर माझा विषय नाही, मी माझ्या घरात बसन, मग तर त्यांच्या पुढे जाणार नाही.
पण लढायचंय का?
लढायचं आहे मग तर तिकीट दिल्यावर लढायचंय, तिकीट नाही दिलं तर नाही लढायचं.
नक्कीच येत्या काळात तिकीट जर मिळालं, मला जर संधी दिली तर मी ही निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि विकासाचं विजन घेऊन निवडून देखील येणार आहे, असं जे आहे ते राजा खासाब यांनी म्हटलं आहे. एनडीटीव्ही मराठीसाठी मी आकाश सावंत, परळी, बीड.